कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघातील सर्व सुशिक्षित तरुण तरुणींना नोकरीची सुवर्ण संधी. भव्य नोकरी मेळावा, शिकलेल्यांचा सन्मान, देऊ सुशिक्षितांना काम. शिक्षण पाचवी ते पदवीधरपर्यंत. दिनांक रविवार अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस. वेळ सकाळी नऊ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत. स्थळ शिवतीर्थ, पोसरी, कर्जत. संपर्क आठ चार शून्य आठ शून्य एक पाच तीन एक शून्य, नऊ पाच एक एक नऊ एक शून्य तीन पाच शून्य. अर्जाचं संकेतस्थळ W W W dot Mahendra Thorve four zero four zero dot com. Online form भरण्यासाठी वरील क्यू आर कोड स्कॅन करा अथवा दिलेल्या लिंकचा वापर करा. आयोजक माननीय श्री महेंद्र सदाशिव थोरवे, आमदार, कर्जत खालापूर विधानसभा. आमदार महेंद्र थोरवे यांच्याकडून मित्रपक्षांसाठी खास स्नेहभोजनाचं आयोजन करण्यात आलंय. यात भाजप, मनसे, आठवले गट इत्यादी मित्रपक्षांचा समावेश आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं महेंद्र थोरवे राजकीय मोर्चेबांधणी करताना दिसून येतात. तसंच मित्रपक्षांची नाराजी नको म्हणून भोजनाचा घाट त्यांनी घातलाय. त्यामुळे टप्प्याटप्प्यानं स्नेहभोजनाचं नियोजन आमदार महेंद्र थोरवे यांनी केलंय. त्यामुळे प्रत्येक पक्षासाठी त्यांनी वेळ राखून ठेवली आहे. जेवढे महायुतीमध्ये पक्ष आहेत त्यांना स्नेहभोजन करण्यासाठी तयारी सुरू करण्यात आली आहे. VikasNama, कर्जत.